आता लाडकी बहीण योजना आली, फॉर्म भरून घेतात, योजना दूत मगाशी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं. समजा आईनी जर सांगितलं रोज सकाळी उठून, मला सांगा, बायकोनी जर रोज सकाळी उठून सांगितलं तुमच्यासाठी भाकरी थापते, ठीक आहे बाबा सकाळी भाकरी खाल्ली, बाहेर जाताना सांगितलं तुमच्यासाठी कपड्याला इस्त्री केली, संध्याकाळी सांगितलं तुमच्यासाठी जेवण केलं, हे बायकोनी आईनी सांगितलं, तुम्ही काय म्हणाल? सांगायला पाहिजे ना सारखं. हा, मला सांगा, आईनी बापानी सकाळी उठल्यापासून सांगायला पाहिजे का नाही, तुझ्यासाठी केले, तुझ्यासाठी केले, तुझ्यासाठी केले, हे सांगितलं पाहिजे का? आपल्यापर्यंत पोहोचतंय तर आपल्याला तवाच कळतंय आपल्याच आईबापानी केले, कुठली पर्याय योग्य आहे, पहिला का दुसरा? आपल्यापर्यंत पोहोचलं तर आपल्याला कळतंय ना आपल्यासाठी केलंय. मग हाच प्रश्न सरकारला विचारावा लागतो की तुमच्या घामाच्या पैशानी, तुमच्या टॅक्सच्या पैशानी जो तिजोरीत पैसा जमा झाला त्याच्यातून योजना काढत असताना त्याच योजनेच्या जाहिरातीसाठी तुमच्या घामाचे, तुमच्या कष्टाचे 270 कोटी रुपये आधी जाहिरातीला आणि नंतर 300 कोटी रुपये फक्त योजना दूतला का खर्च करताय? कारण हे सरकारचं अपयश आहे, योजना पोहोचली नाही म्हणून हे अपयश आहे. हे आपल्याला हा जाब सरकारला येत्या काळात विचारावा लागेल.